तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही जळगावला आलेलो आहे. तर जळगावची रुटीन काय अजून काही शूट केलं नाही मी. 2-3 दिवस झाले आम्हाला येऊन, तर अजून शूट काय केलं नाही, तर करील आता इथून पुढं. तर कसं आहे, घर पण खूप खराब झालं होतं आणि आवरता आवरता टाईम गेला, तर शूट करायला काही टाईम नाही भेटला, त्याच्यामुळं काही शूट केलं नाही. आणि आता आम्ही चाललेलो आहे, बाहेर चाललो आहे. काय? हां, तर आता आम्ही बाहेर चाललोय पावभाजी खाण्यासाठी. तर शेजारच्या ताई आहे, तर त्यांच्याबरोबर, म्हणजे अस्मिता नाव आहे तिचं, आणि तिच्याबरोबर, त्यांच्याबरोबर मी चालले आता. म्हणजे मी आणि माझे मिस्टर आणि त्या आणि त्यांचे मिस्टर, आम्ही चौघंजणं पावभाजी खायला चाललोय. तर म्हटलं चला थोडासा शूट घेऊ, बाहेर चाललोय तर. तर याच्याशी बोलून घ्या तुम्ही आता. बोल. त्याला लिपस्टिक वाढायची. आता लिपस्टिक निघत असते का? निघत असते. तर आमचा भार्गव खूप चिडचिड करतोय आता 2-3 दिवसापासून, इथं आल्यापासून, कारण त्याला तिथं खूप जास्त माणसांची सवय लागली होती, त्याच्यामुळं मग तो तिथे जास्त रमून गेला होता आणि इकडे येऊन कसं एकटं एकटं वाटायला लागलं. तर त्याचे पप्पा कधी जर ड्युटीवरून आले आणि त्याला इतकं असं वाटतं मी किती खेळून किती नाही पप्पांबरोबर. तर आज पण तो दुपारपासून झोपलेला नाही. तर आमचा भार्गव आज दुपारपासून झोपला नाहीये. तर म्हटलं चला आता आपण बाहेर जाऊन येऊ, मग तिथून आल्यावर झोपन तो. तर त्याला असं होत, मोबाईल बघितलं की त्याला असं वाटतं मी मोबाईल घेऊ की बोलू का काय करू. एकदम तो मोबाईलला बघून <laughs> जास्त करतो. हां हां, बोल. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ, बोल ना, बोला. तर चला मग आता गेल्यानंतर शूट करेन मी. माझा केव्हाच आवरले, पण त्याच्या पप्पांचं काय अजून आवरत नाहीये, कारण ते थोडासा आराम करत होते आणि आता आराम झालाय त्यांचा. तर आवरा म्हटलं पटकन, तर अजून आवरूच लागले. अजून बराच टाइम झाला, आता 8:30 झाले आणि आम्हाला पण उशीर होतोय जायला. तर बघू आता कधी आवरतो मिस्टरांचं. कोण आहे? कोणाकडे गेला तू? मावशीकडे? पिल्लू, इकडे बघ.
तिकडे बोल, तिकडे बोल.
भार्गव, भार्गव, इकडे बघ.
मम्मा कुठे?
कुठे चालला तू? कुठे चालला?
बोर चालला.
हा, भूर चालला ना?
तिकडे बघ.
मावशी सोबत जाणार तू भूर? मावशी सोबत भूर जाणार आहे? हा, जाणार आहे.
बोर चालला.
टेस्ट एक नंबर आहे.
तर आता आम्ही मगाशीच आलेलो आहे आणि आता मी भार्गवला झोपी लावलं. केव्हापासून झोपी लावत होते, पण तो काय झोपायचं नाव घेत नव्हता. पण आता बळजबरी झोपी घातलाय. आणि आता सकाळी पण लवकर उठायचं, सकाळी पण 6 वाजताचं पाणी येणार आहे मला. आणि मग पाणी पण भरावं लागतं आणि बाकीचं पण आवरावं लागतं, टिफिन वगैरे. यांचा टिफिन असतो तर टिफिन पण करावा लागतो आणि मग बाकीचे कामं सगळे करावं लागतं. तोपर्यंत मावशी येतात बाकीचं काम आवरायला. तर आज खूप दमल्यासारखं झालं होतं, म्हणून म्हटलं थोडं रिलॅक्स म्हणून आपण पावभाजी वगैरे खायला बाहेर जाऊ. कारण आज आमचं आहे ना 10 वाजता पाणी येत असतं, तर ते 10 वाजताचं पाणी आलं होतं. तर ते ज्यावेळेस 10 वाजता पाणी येतं त्यावेळेस सगळे काम आवरावं लागतं, म्हणजे टॉयलेट बाथरूमपासून तर <laughs> पार्किंगपासून तर सगळे कामं, म्हणजे धुवून वगैरे काढणं, पुढं अंगण धुवून काढणं, सगळं क्लीन करावं लागतं. तर ते सगळी क्लिनिंग आज मला करायची होती. तर मी खूप जास्त दमून गेले. 10चं पाणी आल्यामुळे इतकं काम करावं लागलं की बस, म्हणजे धूळ धाळ सगळी काढून टाकली मी आता. आणि म्हणजे दर 10च्या पाण्यात मी ते कामं करतच असते, म्हणजे पार्किंग धुणं वगैरे. आणि पुढं यांची गाडी पण धुवायची होती आज, म्हणजे आमची. तर नेक्सॉन पण आज मी धुवून काढली, कारण पावसामुळे खूप जास्त खराब झाली होती. तर जे लिंबाचे पानटे वगैरे आहे तर ते त्याच्यावर पडले होते आणि त्याच्यामुळं सगळे गाडीला डाग पडले होते. तर गाडी पण खूप खराब दिसत होती. तर म्हटलं चला आज पार्किंग तर धुवूच धुवू, तिच्याबरोबर अंगण पण धुवू आणि गाडी पण धुवून काढू. तर मग मी गाडी वगैरे धुतली आणि मग दुपारी आम्ही थोडंसं आराम केला, मी आणि भार्गवने. आणि नंतर मग शेजारच्या ज्या आहेत, अस्मिता म्हणते मी त्यांना, तर त्यांचं नाव अस्मिता आहे आणि तर त्यांच्याबरोबर आज आम्ही बाहेर गेलो होतो, पाणीपुरी वगैरे आपले पावभाजी खाण्यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो. तर मग पावभाजी वगैरे खाऊन आलो आणि येताना मग म्हणजे बाकीची काही गोष्ट होते, दूध पिशवी वगैरे, ते सगळं घेऊन आलो. आणि आता इथं आवरलंय सगळं, अंथरूण वगैरे टाक, तर झालंय बाकीचं सगळं आवरून. तर आता भार्गवला झोपवलं तिकडे झोळीमध्ये, तर त्याला आता काढून आणते. खाली झोपतो तो पण, त्याला काय पूर्ण वेळ झोळीत ठेवत नाही मी. तर चला मग आता आजचा व्लॉग मी इथेच एंड करते, तोपर्यंत बाय बाय.